आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आज Arjun ची तब्येत बरी नाही आहे, झोपला तो आता. दोन तीन दिवस झाला त्याला सर्दी खोकला होत होता, पण औषध होतं त्यामुळे काही दवाखान्यात नेलं नाही त्याला. आज आता झोपलेला आहे तो, तुम्ही बघू शकता. तो झोपला तोपर्यंत मला पटपट कामावरून घेऊन त्याला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. प्लीज तुम्ही कोणी सांगाल का की सर्दी खोकला झाल्यावर घरगुती उपाय काय करावेत की डायरेक्ट डायरेक्ट लगेच दवाखान्यात घेऊन जावं? प्लीज कमेंट करून सांगा मला. Arjun उठलेला आहे आता, त्याचं बघा कसं चालू आहे. थोडं जरा बरं वाटायला लागलं की मस्ती करायची चालू आहे, नाही की नाही Arjun? हम्म Arjun ये दादू, बरं वाटत नाही तुला? हम्म सर्दी झाली, खोकी खोकी आली. हम्म हम्म हे नवीनच चालू केलंय ओढ धरायचं खालचे. हम्म काय म्हणतो? हम्म हम्म कसं होतंय, कसं होतंय रे बाळा? काय होतंय? ऐ दादुल्या, ऐ ऐ. आता याच घेऊन बसायचं याला, मग हा राहणार नाही की नाही? Arjun, Arjun, हे Arjun, हे असं नाही करायचं, असं नाही करायचं, नाही नाही करायचं. Bless you. चला आवरायचे मला अजून कामं, थोड्या वेळाने भेटू.
Two thousand years later.
Good morning सगळ्यांना. मला आता बरं वाटतंय, मी आता खेळतोय. तुम्ही सगळे कसे आहात? हा दादुल्या, ए.